नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे dindori मधून. dindori च्या mahayuti च्या उमेदवार bharatipawar आज उमेदवारीचा अर्ज दाखल करणार आहेत आणि उमेदवारी अर्ज भरण्याआधी भारती पवारांचं औक्षण सुद्धा करण्यात आलंय. मतदारसंघातील कांद्याचा प्रश्न सोडवणार असं वक्तव्य यावेळी bharatipawar यांनी केलंय आणि आमचा विजय निश्चित असा विश्वास सुद्धा bharatipawar यांनी व्यक्त केलाय.
Dindori लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर bharatipawar आपल्यासोबत आहे. ताई, पूजा अर्चा केलेली आहे, औक्षण झालेलं आहे. काय नेमका आजच्या दिवसाचा संकल्प आहे, कशा पद्धतीने आज शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे, कुणाकुणाची आज आठवण आहे?
नक्कीच बघा, कुठल्याही युद्धाला सुरुवात करतो, रणांगणात जातो. आता हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि या निवडणुकीला सुरुवात करत असताना, फॉर्म भरत असताना आज जे औक्षण झालं, मातृशक्तीने जे आशीर्वाद दिले, नक्कीच आज माझ्यासाठी आशीर्वाद खूप गरजेचे आहेत. आई आहेत, सासूबाई आहेत, माझ्या मैत्रिणी, बहिणी, वहिनी, सगळ्या माझ्या नातलगांनी जे आशीर्वाद दिले, मला असं वाटतं की कुठल्याही युद्धासाठी हे गरजेचे असतात आणि या आशीर्वादानेच पुढचा विजय आमचा सोपा होणार आहे. आपली संस्कृती परंपरा ही औक्षणाची आहे. औक्षण करून सौभाग्यपूर्ण आपण एक प्रकारचे आशीर्वाद घेतो. मला असं वाटतं की यावेळेस आज मला थोडी माझ्या भावना की माझे वडील कैलासवासी किसन बागुल आणि माझे सासरे कैलासवासी ए.टी. पवार साहेब यांची देखील आठवण येते की ज्यांनी माझ्यावर संस्कार केले, घडवलं आणि नंतर मला राजकीय क्षेत्रात सासऱ्यांनी मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं की त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत की समाजाप्रती एक आपण योगदान द्यावं, ती कटिबद्धता करण्यासाठी आज मी या क्षेत्रामध्ये काम करते आणि नक्कीच त्यांच्या आशीर्वादाने मला तो विजय प्राप्त होईल आणि लोकांसाठी, समाजसेवेसाठी या क्षेत्रात मी उतरली आहे आणि त्याच भावनेने मी हे आशीर्वाद जनतेकडे देखील मागते.
जोरदार शक्ती प्रदर्शन आजच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळी केलं जाणार आहे. मात्र याशिवाय तुम्ही जसं म्हणाल की युद्ध जिंकण्यासाठी निघालेत, या युद्धामध्ये काय काय आव्हानं आपल्याला वाटत आहे?
बघा, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक आमच्यावर जे संस्कार केले, त्यांनी नेहमीच सांगितलं की आपण जनतेकडे देण्याचे आपलं दायित्व आहे, आपण देण्यासाठी आहोत आणि त्यामुळे आज जो काही आज आम्ही संकल्प घेऊन निघालो, मोदीजींची जी गॅरंटी आहे, जी गॅरंटी त्यांनी घेतली त्याच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि त्या दृष्टीने माझ्या क्षेत्रामध्ये मग कांदा प्रश्न असेल, द्राक्ष असेल, या बाबतीत आम्ही सकारात्मकच काम केलेलं आहे. करोना काळात देखील जिथे अडचणी आल्या तिथे पूर्ण प्रभावीपणे काम केलं आणि त्याचा परिणाम असा आहे की आज लोकांची अपेक्षा आहे, आज लोकांचं म्हणणं आहे की आपण ह्या प्रकारची सेवा पुढे करत राहावी. मला असं वाटतं की आज जनता आशीर्वाद देण्यासाठी येते आहे. खूप चांगला एक प्रकारचा जनतेचाही प्रतिसाद मिळतोय, परंतु आम्ही एकच सांगतोय की कांदा प्रश्नावर आम्ही काम करत होतो, काम करत आहे आणि काम करत राहू. त्याला सकारात्मकताच केंद्र सरकार देणार आहे.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
ताईंच्या आई आपल्यासोबत आहे. कशा पद्धतीनं आजच्या दिवशी अर्ज भरला जाणार आहे, काय नेमके आशीर्वाद दिले, काय काय आठवणी आहे आजच्या दिवशी?
काय नाही, आशीर्वाद एवढंच दिला की ती यशस्वी होणारच आहे, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. हा माझा आत्मविश्वास आहे, ती निवडूनच येणार हीच अपेक्षा.
आता आजच्या दिवशी तुम्ही औक्षण केलं, त्यासोबतच पूजा अर्चा देखील झाली, मात्र आता त्या मंत्री होत्या आणि पुन्हा एकदा आता खासदारकीसाठी त्या निवडणूक लढवत आहात. काय काय प्रश्न मनामध्ये येत आहे, जनतेचे कोणते प्रश्न सोडवले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ती निवडून आल्यानंतर सर्वच प्रश्न सोडवणार आहे, हा माझा आत्मविश्वास आहे. मी तिला जवळून बघितलेला आहे, ती झोकून काम करते, तिच्याशी माझं बोलणं होतं, बस तिने पूर्ण झोकलेली आहे आणि ती देशसेवा करायला समर्थ आहे ती आणि करणार.
आता तुम्ही मला एक सांगा, त्या मंत्री असताना काम केलं आणि खासदार असतानाही त्या आता काम करत होत्या, कोणत्या मंत्र्यांचे गुण त्यांच्यामध्ये दिसतात, कोणत्या मंत्र्यांना त्यांनी फॉलो केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ते मोदीजींना जास्त फॉलो करतात, त्यांचं काम खूप चांगलं आहे अशी ती मला बार बार म्हणत असते, काय काम आहे त्यांचं. आणि तिला पण मनात असं ऊर्जा आहे, आपण पण तसंच काम करावं असं.
एकूणच आपण बघतोय की या होत्या डॉक्टर भारती पवार यांच्या आई आणि एकूणच आशीर्वाद दिलेले आहेत, त्या विजयी नक्की होतील अशा पद्धतीचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, नाशिक.